जय शिवराय. मी विशाल शिंदे, मराठा टाइम्समध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. समता नायक महामानव क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या बॅनरची विटंबना केल्यामुळे बसवप्रेमी आक्रमक. वसमत शहरातील श्रीनाथ ट्रॅव्हल्सच्या इमारतीचे बांधकाम सुरू असून सदरील ठिकाणी रहदारी करणाऱ्या नागरिकांवर सिमेंट धूळ पडू नये यासाठी नेट लावणे आवश्यक असताना तसं न करता महामानव क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांचे छायाचित्र असलेल्या बॅनर लावून विटंबना करून बसवप्रेमींच्या भावना दुखावल्यामुळे वसमत शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. एकंदरीत पाहायला गेलं तर यापुढे कोणत्याही महापुरुषाची अशा प्रकारे विटंबना होऊ नये यासाठी बसवप्रेमींच्या वतीने शहर पोलिसात सदरील प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. महामानव महात्मा बसवेश्वर यांचे छायाचित्र असलेले बॅनर लावून या छायाचित्रावर सिमेंट धूळ धब्बे पडून महामानव महात्मा बसवेश्वर यांचा अवमान केला गेला. या घटनेने वीरशैव लिंगायत समाजासह सर्व बसवप्रेमी व बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या असून संबंधित प्रकरणी एका इसमावर वसमत शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील बांधकाम करणाऱ्या इसमाने बांधकामाच्या साईडने सिमेंट पडू नये म्हणून नेट न वापरता महामानवाचा फोटो असलेल्या बॅनरचा वापर करून महामानवाचा अवमान केला. यानंतर पुन्हा कधीच अशा घटना घडू नये. महामानव हे समाज, जात, धर्म या सर्व गोष्टींच्या पलीकडचे असून कुठल्याच महामानवाचा कुठल्याही कारणाने अवमान होऊ नये म्हणून कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. या घटनेनंतर एका व्यक्तीवर गुन्हा नोंद झाला असून यानंतर अशा घटना घडू नये म्हणून प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची भूमिका घेणेही तितकेच आवश्यक आहे. सदरील घटना घडल्यानंतर घटनेची माहिती अल्पावधीतच वसमत शहर तालुक्यासह महाराष्ट्रभर वाऱ्यासारखी पसरून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. असं असताना महामानवाचा अवमान झाल्याचे पातक घडलेले असताना सुद्धा वसमत वीरशैव लिंगायत समाजामध्ये मात्र गुन्हा नोंद करण्याच्या बाबतीत मतमतांतरे निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. सरते शेवटी महामानवाच्या अवमान प्रकरणी कुठलीही तडजोडीची भूमिका न घेता गुन्हा नोंद करण्याची ठाम भूमिका शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी घेतली व प्रशासनाला तशा सूचना करून गुन्हा नोंद करण्यास भाग पाडले. क्रांतीसूर्य जगज्ज्योती महामानव बसवेश्वर महाराज हे कुठल्या एका जाती किंवा धर्मापुरते मर्यादित नसून त्यांनी त्यांच्या हयातीत शांतता, बंधुभाव, सर्व धर्म समभाव या त्रिसूत्रीच्या आधारे केलेल्या प्रचंड मोठ्या कामामुळे सबंध बहुजन समाजाचे ते श्रद्धास्थान असून कधीच महात्मा बसवेश्वरांचे विचार न मांडणाऱ्या पण तरी स्वतःला जातीचे व धर्माचे ठेकेदार समजणाऱ्या काही लोकांनी घडलेल्या घटनेला जातीपुरतं मर्यादित ठेवत महामानवाचा अवमान घडलेला असताना सुद्धा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. ही बाब प्रचंड खेदजनक आहे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.